आपण ही बिचारी माझी रील स्टार बनवते, पण एक नंबर नालायक पोरी आहे ना, त्यांच्याकडे काय लक्ष द्यायचे म्हणून त्या भिकाऱ्या वड्याच्या रील बनवायला सांगते का, रील बनवतच नाही. आणि रिया रिया तर एवढी मला धोका देते ना, सांगतं मी आज कॉलेजला नाही येत नाही ना, मग व्हिडिओ बनवायला कोणच नसतं. काय कसं व्हायचं माझा ब्लॉग ना, कसं व्हायचं माझ्या व्हिडिओ दिसतंय बघा, तर बघा.
साधा बोलला साधा, मगाशी विचारिला तिला विचार.
Hello guys, welcome back to Sayali Gharat YouTube चॅनलवरती. तर गाईज, मी आज कॉलेजला ब्लॉग स्टार्ट केला, कारण काल माझा बड्डे होता ना, तर काल संकष्टी होती, त्यामुळं काल होता उपवास सगळ्यांना. तर माझ्या मैत्रिणी आज माझा बड्डे जीवावर करणार होते, त्यांची तोंडा बघूनच समजत असेल किती भारी बड्डे करणार आहे माझा. सो तर आपण जीवावर नाही करायचं, आपण मनापासून केक कापू. त्यामुळे आता कॉलेज तर सुटलं आहे, कॉलेजला तर कुत्रा नाहीत सकाळूच. आता आली तर TYचा पेपर आहे, त्यामुळे आता दिसतात थोडी थोडी. आणि आता आम्ही बस आल्यावर जातो, वडालेकला वाटतं जायचं आहे, तर मग बघू आता पुढं पुढं काय होतं. त्या दोन पोरी आहेत त्या माझ्या मैत्रिणी, त्या वडालेकला आल्यात वाटतं. आपण पुढे भेटू, मी तुम्हाला दाखवते पुढचं काय होतं ते. ओके गाईज, आमचा आता मी आता चालले बाहेर, म्हणजे खालीच. हा इकडे पण आहे, हा आर्ट्स वगैरे सायन्सचा आहे, तिकडे आपला नाही संबंध, कधीतरी जातो आम्ही. तर आमचं कॉलेज आधी इकडं SY वाली, इकडे सगळी एस, आता SY वाल्यांचे पेपर चालू आहेत ना, त्यामुळे ते आता कमी येतात. आता FY वालेच असतात फक्त, त्यामुळे जास्त कोण दिसतच नाही. आणि आता जास्त कॉलेजला येत पण नाही कोण. बघू आता त्यांचं काय कसं आहे, Birthday Celebration करायचं आहे ना, चालले आम्ही वडा तिकडला. दिसतो का खाली दिसतो मी? आपण भेटू पुढे, तुम्हाला दाखवते मी आजचं काय कसं आहे ते. मी ब्लॉग करणार नव्हती पण केला असाच, बघू कसं काय किती मिनिटाचं होईल तो दाखवते मी तुम्हाला सगळा. तर जास्त नाही आलं तर नाही करणार. चला, या एक नंबरच्या येड्या पोरी आहेत गाई, इज्जत कुठं घालायची आहे त्यांना समजतं. गाईज, आम्ही आता बाहेर आले आहो. बाहेर आले मग एवढ्या लोक कॉलेज आणि बघा किती आहे तिकडे गर्दी आहे, तरी आम्ही एवढ्या लवकर कॉलेज का वाढायची. माझा केक कापाची आणि मी नाही एवढ्या लोक काय करत नाही, यांनाच नाही खायची काही म्हणून चालू होती. तर मी आता आणि आम्ही दोघी विनोद की कुठे गेले दिसतो का? दिसतच नाही. हा आहे बघा, आम्ही विनोद फोन आला आणि हिला पण रिक्षाला पण फोन आल्या. आता आम्ही आलो वडालेकला.
दाखवतो
मग तिने पण दिल्या मला.
आज मी फक्त मी महाराणी सारखी वागणार. गाईज, विषय काय झाला माहितीये का? आम्ही नेहमी 300च्या वालाच केक कापतो. माझ्या बर्थडेला 300वाला केक भेटला नाही, तो भेटले 350चा. आणि मी सकाळपासून बोलत होते 350चा केक, 350, आणि शेवटी 350चाच केक भेटला. किती खुश. मला वाटलं नाही भेटत ना, 300चाच केक भेटेल, पण 350चा भेटला.
अगं सायले, लोक खरंच येडी बोलतील ग.
तर लेकला चला बघू कुठे आहेत, बघू आपण शोधून. मेन ही अडी एक नंबर.
येडी बोलतील हिला येडी.
अरे तर गाईज, आता आमचा कॉलेज दाखवतो विकेचा.
अरे 350 300चा पण घेणार होता ना, पैसे काय देणारच होता ना.
बघा, थांबा होऊन दाखवते.
मग काय फोन करून सांगितलं नाही नाही 300चा केक.
आज यांची बंकस, आज मी गप बसणार फक्त. आज यांचं ऐकणार मी. आज मी कोण आहे? आज मी राणी ना हो, माझा केक कापायचे ना.
ए, पुढं पुढं. ए, ए, आगे आगे जाओ, आगे जाओ, आगे जाओ, आगे जाओ.
हाड. आमचं कॉलेज विके कॉलेज. हा बघा नवीन. याला आम्ही सगळ्या कॉलेज गेलो का सगळ्यात नवीन होतं, बिल्डिंग बिल्डिंग वगैरे नवीन झाल्यात.
आपण माझ्या बसा म्हणलं.
आणि आम्ही जेव्हा शाळेत होतो ना तेव्हा पण सगळा नवीनच झालता.
टॅलेंटेडच आहे तुझं का?
आता शाळेत पण सगळा वेगळा केलाय आणि आता कॉलेजला पण सगळा बदलला.
आता कामच नाही.
आता बघू त्या दोघी जणी भेटल्या, मी तुम्हाला दाखवते तिथे पुढे गेल्यावर भेटलो.
नाही ब्लॉग जाऊ तिच्यामुळे आपण येड्यात निघतो.
तीच तर आम्ही आलो, बसल्यात बघा.
करून ठेवलाय अगदी. गाई चिल्लर असेल तर,
म्हणजे म्हणजे किती गाई आहे बघा, सगळं काढून बिडून ठेवले.
गाई चिल्लर असेल तर खरंच द्या हो, खरंच गरज आहे हो हिला, तर जास्तच गरज आहे हो.
हा एवढी
ए, ती ब्लॉक करते, तिला डायरेक्ट येऊन घ्यायला म्हणून आम्ही काढून ठेवला.
अध्यक्ष. अध्यक्ष
अध्यक्ष आहे मी या ग्रुपची.
मड्याची.
मग काय टाकायचा असा अध्यक्ष सायली नाव आहे माझा, शिस्तीत टाकायचा होता.
बरोबर घोटाळाच टाकत होतो. एक जीव देईन तबरा
अध्यक्षाची स्पेलिंग, अध्यक्षाची
हो, हो,
वाल्यानी काय टाकली.
अध्यक्ष झाला तो.
ते केक वाल्याला बोल जा.
जाऊ दे, याचा अर्थ मी
केक वाला अध्यक्ष मधला
नको ना, आमच्या वलकीची ब्लॉग बघतात.
हे बघा असू द्या.
केकवाल्यांना समजलं ही अध्यक्ष नाहीये म्हणून स्पेलिंगच चुकवली.
ही लिया तुम्हाला तर माहितीच असेल, आणि स्वरा फेमस गर्ल, ही रील स्टार,
शी
फेमस बाबा.
आणि या नुसत्या शी शी नाही, ही माझी कॅमेरामॅन.
मी काहीच नाही बोललो ग कुत्रे.
हा तू ही चांगली आहे,
ए मी पण.
तू पण चांगली आहे थोडी थोडी.
येशील का रील्स आता
ओय, मी.
हा तू फेमस बोललो ना का तुला.
तुडवील आता.
आता बोला ना, बोला ग, बोल ग, बोल.
काय दावला रे, समजलं का ग तुम्हाला? बोल ग बोल.
तू दावलारी नाही, दावलारीच्या पलीकडे तू. आता बोल ग.
सिंगर म्हणायचं होतं का तुला? समजलं मला, ठीक आहे.
ईश्वर लाजते. चला जास्त टाइम न घेता केक कापून घेऊया आपण.
Happy birthday,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear अध्यक्ष, happy birthday to you.
happy happy birthday dear Sayali, happy birthday.
किती नालायक आहे.
पानसाळ आहे हो.
पुरेपूर बदला याचा फक्त माझ्या बर्थडेला घेतला जाणार आहे.
ए, इकडं बघा, इकडं बघा, इकडं.
आता युवाला माझा युवाला नाही तुमचा.
ऐ स्वरा, हावरे स्वराचं लक्ष बघा. आई गाईज नाही, कान्यान लक्ष आहे कान्यान.
भूक लागली. कुठे आलोय मी एक तर मधून
ए बघ.
अरे गप आता केक कंबर पण झाल
बघ, स्पेशली चम्मच घेऊन आले ते दादाकडशी.
हिने किती खाल्ला आहे ते तुम्हाला दिसतोय,
काय बोलली? तोंडाला लावून.
बघा तरी.
तुम्ही बघा. आम्ही किती खाल्ला, आमच्यापेक्षा हिने जास्त खाल्ला, हिचा सगळा प्रूफ आहे.
या चम्मच कधी.
तो ना ही मग ही बोलतो येडे बोलतो.
ए चला ना, का थांबले आता?
आता इथं झोपलेली का? झोपाची जागा आहे का? त्या ताल्यांना जीव दे तू तर खरंच.
एवढी बेकार परिस्थिती नाही माझी. जीव देणार.
जर मैत्रिणी दुसऱ्या या दहावीच्या माझ्या मैत्रिणी इथं तुम्हाला माहीतच.
जा पूछ क्या.
आणि माझी प्राची इकडे का समोर आहे. ही प्राची आधीपासून आता म्हणजे जेव्हा आम्ही स्टार्टिंगला कॉलेज चालू होतं तेव्हा आम्ही दोघी यायचो. आता ती थांबा काहीच
कोण ताडपाडला मध्ये?
जाऊ दे तिकडं. आणि ही प्राची आता ती नर्सिंगचं करते, त्यामुळे ती नसते.
आता ते डॉक्टर होणार आहे, सो तिच्याकडे ट्रीटमेंट करायला येऊ शकता तुम्ही.
हा ना, तू पण करणार आहेस ना ग? या दोघी पण आता नर्सिंगच्या त्या बाकीच्या आहेत त्या पण, आणि या दोघी पण करतात.
आणि आम्ही आता आंब खातो.
आता आम्ही आंब कापायला काही सुरीच नाही. ती सुरी नको आणायला का तुम्हाला?
समजत नाही का ग अक्षर?
बघा मी डबल केक काय कापायला आलेलो आहे त्यांच्याकडून, दोघींकडून. ये ना आता जवळ. हे बघा यांच्या दोघींकडून. मग अशी माझ्या मैत्रीण कापला, आता या मैत्रीण कापला. तर तुम्हाला हिला आता दाखवेलच माझी
केक आणायला गेलती का बनवायला गेली ती विचारा तिला आधी.
समजतच ना. हा ना, किती टाइम लागला बघा.
Birthday to you, happy birthday dear Sayali, happy birthday to you.
Welcome back to Sayali Gharat YouTube channel. तर गाईज मी काल बड्डेचा ब्लॉग केला, तो एंड नाही केला ना, तेव्हा तो आज आता इस्कॉनला चालला या दोघींच्या वाटी आम्ही सगळी चाललो. तर मी इस्कॉनला जास्त दाखवणार नाही, म्हणजे तो थोडा दाखवेन, कारण तो इस्कॉनचा ब्लॉग झालाय ना, त्यामुळे या बोलल्या ब्लॉग कर म्हणून मी केलाय. आणि आता एंड नाही केला ना म्हणून. आणि आज इस्कॉनला जाऊन नंतर आश्रमात पण जायचे, मग आश्रमातलं पण दाखवेन मी तुम्हाला. तर आपण भेटू इस्कॉनला गेल्यावर. तर गाईज आम्ही आता इथं आलेले आहो आणि आमचा पचका नाही आला अजून.
काय समजलं नाही रे.
12:30 वाजता दर्शन होणार आहे. या पहिल्यांदा आले ना आणि यांना दर्शन झालं. एवढ्या आणलं की यांना या बंद झालंय गाईज. तर आता बघू 12:30 वाजता दर्शन भेटेल, मग आपण जाऊ खाली, खाली फोटो बिटो काढू आणि मग
12:30ला.
इतना काढ ना साक्षी, इतना काढ ना.
गाईज तर आमचं फायनल दर्शन झालंय आणि आता सगळी पाया पडतात.
ए, चल ग बाजार.
आता गर्दी वाढली, त्यामुळे आता आम्ही चालू बाहेर. चल.
व्हिडिओ काढ ना
नको नको नको, चल चल चल.
पण नाही काढत इकडे जाऊ चल ना बघायला बिगायला आलं तर बघायला नको असे काय करतात?
आता जास्त गर्दी झाली गाईज.
मग इथे फोटो काढू.
हिला व्हिडिओ काढायचे पण हिचा व्हिडिओ काढून दे.
काढत आहेत. सो तुम्ही बघू शकता. तिकडे बघा कुठे गेल्या धावत धावत.
पाय बसतात तरी पण समजत नाही, तरी पण फोटो काढायला जीव चाललाय.
फोटो बिटो काढून झाले आणि मग सर माझ्या पक्का काय ना आमचं पाय जाम भासतो ना.
दरिद्री आहे, रडू येते आम्हाला.
आता आम्ही चाललो बाहेर गाईज. तुमचं बघा, बाय बाय इस्कॉन.
मला पण घे ना.
आता ना आता कधी आता नाही यायचा. दोन फेऱ्या आल्या माझे येऊन. आता आता यांच्या बड्डेवर एकदा आत्यांच्यावरती. आता बास, जर शांती घेऊ आपण. आता भेटू आपण पुढं.
पाय कसला बसतात. चल तिकडे.
चला. तर आम्ही आल्या गोला, या गोलावाला एवढा टाइमपास करतोय ना अजून दे. तिला खास गोला खायचं म्हणून टाइमपास करतो बघा. गाईज, तर आम्ही दोघीच घरी आलो. तिला लय घाई झालती म्हणून. आणि या खोटीने माझं नाव सांगली प्राचीला, तर प्राची किती शिवाय देईल काय माहिती नाही. प्राची हिला घाई झालती हो. बघू माझा ब्लॉग. चल बाय बाय. गाईज, तर मी मगाशीच आले, इस्कॉनशी आले आणि मी तुम्हाला सकाळी बोलले आश्रमातला ब्लॉग करणार आहे. तर मी आता आश्रमात चालले. मी दुपारी पण गेलते, पण दुपारी सगळं झालं त्यामुळे काय दाखवलं नाही. आता जाईन, आता तुम्हाला काय काय होतं ते दाखवते. जर जास्त काही नाही दाखवलं तर थोडं दाखवीन आणि मग ब्लॉग एंड करू, कारण का ब्लॉग लय मोठा होणार आहे आणि मिक्स होणार आहे ना, त्यामुळे छोटा जास्त काही दाखवणार नाही. जेवढं दाखवते तेवढं दाखवते आणि मग नंतर ब्लॉग एंड करते. तर भेटू आपण आता आश्रमात. गाईस, तर मी आजचा आणि कालचा ब्लॉग इथेच एंड करते. कालचा म्हणजे काल असं झालं का कालचा पौर्णिमाचं Celebration केला, त्याचा ब्लॉग केला आणि आज Isckon ला गेलती तर पोरी बोलत होते कर कर म्हणून तो ब्लॉग केला आणि एंड नव्हता केला कालचा ब्लॉग, म्हणून आज कालचा आणि आजचा ब्लॉग असा मिक्स ब्लॉग टाकले काही. तर प्लीज जाऊन बघा, कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जो कोणी माझ्या चॅनल असेल ते नक्की सबस्क्राईब करा म्हणा. आणि असंच सपोर्ट राहू दे तुमचा. शॉर्ट व्हिडिओ पण माझा असाच सपोर्ट चालला आहे, त्यामुळे लॉंग व्हिडिओला पण जास्त लाईक द्या गाईज, कमी येतात मला, त्यामुळे प्लीज ब्लॉग जरा बघत जा माझा. त्यामुळे भेटू आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि असंच मी नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत जाईन. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला कंटिन्यू राहा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये मी दाखवूनच काय.